ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडी ग्रामपंचायतीकडून दिव्यांगांना थकीत निधी कधी मिळणार? हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गावातील दिव्यांग बांधव गेल्या अनेक वर्षापासून थकीत निधीच्या प्रतीक्षेत आहेत. याकडे ग्रामपंचायतीकडून पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. याचे गौड बंगाल काय, अशी चर्चा दिव्यांग बांधवातून केली जाते.
ग्रामपंचायतीकडून मिळणाऱ्या विविध योजनांचा लाभाचा त्यांना अद्यापही पूर्णपणे लाभ झालेला नाही. विशेषतः दिव्यांगांसाठी मंजूर केलेला आर्थिक 5% राखीव निधी थकीत ठेवण्यात आल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ग्रामपंचायतीमार्फत दरवर्षी दिव्यांग व्यक्तींना आधारभूत निधी, अनुदानित साहित्य आणि स्वयंरोजगारासाठी मदतीचे प्रस्ताव दिले जातात. मात्र थकीत निधी अद्यापही वितरित झालेला नाही. यामुळे दिव्यांग बांधव आर्थिक अडचणींना सामोरे जात असून काहींना औषध उपचारापासून ते दैनंदिन गरजा पूर्ण करण्यातही अडचणी येत आहेत. दिव्यांग संघटनांनी याबाबत वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या असून मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. मागील अनेक वर्षापासून दिव्यांगांना ग्रामपंचायतीने थकीत निधी दिला नसल्याने सदरचा निधी कोठे खर्च झाला असा सवाल उपस्थित होतोय. शासन निर्णयानुसार प्रत्येक गावातील दिव्यांगांचा सर्वे करून शासनाने त्याची दखल घ्यावी आणि योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी दिव्यांग बांधवातून होत आहे. एकंदरीत खोतवाडीतील दिव्यांगांची प्रतीक्षा अजूनही संपलेली नाही. वरिष्ठ अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने निधी वितरित करावा ही सर्वांची अपेक्षा आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.